विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेस आता कामाला लागली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी काँग्रेसचे नेते दहा ऑगस्ट पासून मराठवाडा आणि विदर्भाच्या दौऱ्यावर असणार आहेत. काँग्रेसचे नेते दहा ऑगस्ट पासून आता मराठवाड्याचा दौरा करणार आहेत आणि प्रभारी चेन्नीथला, पटोले, वडेट्टीवार आढावा घेणार आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून ही जोरदार तयारी सुरू आहे. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्या बरोबर जोडले गेलेत नागपूरमधून. जाणून घेऊया काय नेमकी काँग्रेसची ही रणनीती आहे. अमर, काँग्रेस सुद्धा आता तयारीने लागलेली आहे जोरदार, काय नेमकी तयारी सुरू आहे काँग्रेसकडून?
काँग्रेस जोरात काँग्रेसकडून जोरदार अशी तयारी विधानसभेच्या दृष्टीने सुरुवात होते आणि दहा ऑगस्ट पासून संपूर्ण काँग्रेस नेत्यांच्या बैठकींचं सत्र आढावा घेण्याला सत्राला सुरुवात होणार आहे. लातूर पासून दहा ऑगस्ट पासून सुरुवात होईल. अकरा तारखेला नांदेड नांदेड परभणी आणि हिंगोलीचा होईल संपूर्ण आढावा आणि बारा तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे बैठक आहे, संभाजीनगर आणि जालन्याची होईल. आणि त्यानंतर तेरा ऑगस्टला विदर्भात, खास करून पश्चिम विदर्भात बुलढाण्याला पासून सुरुवात होईल आणि चौदा ऑगस्टला अमरावती आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांचा हा संपूर्ण आढावा घेईल. पूर्व विदर्भात जिथे काँग्रेसला लोकसभेत सुद्धा चांगली साथ दिलेली आहे, पूर्व विदर्भाबाबत मात्र वीस तारखेनंतर बैठकींचं सत्र होईल, कारण की त्यापूर्वी राहुल गांधी यांचा दौरा सुद्धा आहे. एकूणच काँग्रेस जोमात अशी कामाला लागलेली दिसत आहे आणि विधानसभेची जोरदार अशी तयारी सुरू केलेली आहे. या सगळ्या बैठका ज्या होणार आहे ते स्वतः चेन्नीतला, Nana Patole, Vijay Wadettiwar, थोरात, बंटी पाटील आणि काँग्रेसचे मुकुल वासनिक हे सगळे ज्येष्ठ नेते सुद्धा या आढावा बैठकी दरम्यान उपस्थित राहणार आहे. एकूणच जे विधानसभा मतदारसंघांनी आहे पूर्ण कोणता उमेदवार मजबूत आहे, तिथलं सर्वेच काय याच्यावरून पूर्ण अनालिसिस काँग्रेसकडून करण्यात येत आहे आणि त्या दृष्टीने उमेदवार निश्चितीच्या दृष्टीने ही बैठक, ही आढावा बैठक ही अतिशय महत्त्वाच्या मानण्यात येत आहे.
निश्चितच धन्यवाद अमर दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर एकंदरीतच काँग्रेसची जोरदार तयारी सुरू आहे, रणनीती ही बैठकांची आणि दौऱ्याची आखलेली आहे. धन्यवाद अमर दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.